विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला, म्हणजे जळणारे म्हणजे खूप काम करणारे इथे थांबले, पळणारे पळून गेले. कारण जर मी आता थत्ते साहेबांबरोबर बोलत होतो, इतका मोठा कार्यक्रम, आम्ही काय येतो कार्यक्रमाला, कारण हजार कार्यक्रम केले, महाराष्ट्रभर झालो, सेलिब्रिटी म्हणून वाटतच नाही कुणाला. आज पहिल्यांदा मी कोट घालून आलो नाही. कारण का नाही आलो, कारण हा कार्यक्रम मला घरचा वाटला म्हणून मी माझा सेलिब्रिटी अवतार बाजूला काढून आलो. कारण काय होतं की सेलिब आम्ही रस्त्यातून चालताना ढुक कुत्रही ढुंकून बघणार नाही अशी आमची पर्सनॅलिटी आहे. म्हणजे जोपर्यंत आम्ही बोलत नाही तोपर्यंत कोणाला कळतच नाही की हे कोण काय असेल बाबा, असेल बेटा सेलिब्रिटी, असं असं आहे आमच्या बाबतीत. परंतु संतोषचं कौतुक, त्यांनी अगोदरच माझं खूप कौतुक केलंय की मी हा म्हणालो वगैरे. कारण ज्यांना सन्मान मिळालाय अशा लोकांमध्ये जर आपण गेलो तर त्यांचा वाण नाही पण गुण आपल्यात येईल या भावनेने इथे येऊन बसलो की सगळ्यांच्या मध्ये सगळे किती ग्रेट्स लोक इथे येऊन गेली. ती चिमुरडी शंभर किल्ले सर करणारी, हे शंभर किल्ले सोडा तीनशे सत्तर किल्ल्यांवर जाऊन त्याची माती सायकलवरून नेणारे, भारूड ही कला म्हणजे एकदा sanjeevan mhatre व्यासपीठावर आल्यानंतर एक आगरी बोलणारा कलाकार म्हणून खूप कौतुक झालं. त्याला आता बारा वर्ष झाली. त्याच्यानंतर वैभव आला, बरोबर. वैभव इतका जबरदस्त करतो की इथे वैभवला सुद्धा ऐकायला मिळेल म्हणून पण एक येण्याचा आग्रह आहे की वैभवला पुन्हा ऐकायला मिळेल, कारण त्याचा जोश, त्याचा आवेश, त्याचं सादरीकरण इतकं जबरदस्त इम्प्रूव्हमेंट आहे. आणि त्याच्यानंतर अजूनही आलो की आता ते भारुडाचे शंभर कार्यक्रम, म्हणजे एका मागून एक अशी मंडळी जेव्हा आगरी समाजातून येते, कोळी समाजातून पुढे येते, कराडी समाजातून पुढे येते, तेव्हा जर आम्ही त्यांच्यावर कौतुकाची थाप द्यायला आलो नाही तर पुढे पुढचे पुढेच जातात, मागे बघत नाही, असं होता कामा नाही. असं झालं म्हणून समाजाचं खूप नुकसान झालं. म्हणून पुढे जाणाऱ्यांनी जरा मागच्याला हात दिला पाहिजे आणि मागच्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण इथे तो कवी बसलाय आमचा मित्र, क्या बात, काय काय माणसं आहेत. आपला पेण तालुका म्हणजे कलाकारांचा, लेखकांचा, मूर्तिकारांचा, म्हणजे या मातीची महती काय वर्णावी, शब्द नसतात. आम्ही थोडे रांगडे आहोत, बरोबर आहे, तरी पण पेण तालुका म्हणजे जिथे आर्ट आहे, म्हणजे आम्ही प्रत्येक शाळा पेण तालुक्यातली बघितली की तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जबरदस्त पेंटिंग काढलेली, त्याच्या मागे सुविचार लिहिलेले, असं काहीतरी येतं. आणि त्याच्यामुळे तीन गोष्टींसाठी आलो. एक, संतोष, आमची मैत्री आत्ताच झाली, नेहमी त्याचा GARJA RAIGAD पेपर माझ्याकडे असा व्हॉट्सअपवर येतो. त्यांनी म्हणलं दादा येणार का, म्हणे येणार, मानधन काय नाही, जाहीर.
पण इतर कुठे जर sanjeevan mhatre गेला तर पैसे घेतो, परंतु या कार्यक्रमात नाही, कारण हा आपल्या समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा म्हणजे रत्नांचा सत्कार आहे, म्हणून या ठिकाणी आलो. दुसरी गोष्ट काय, लांब जायचंच नाही, आपल्या जवळच आहे. दुसरी गोष्ट इथे येण्यामागचं आणखी कारण की गुणवंतांमध्ये बसायला मिळेल, बरोबर? जरा वेळ चांगला जाईल, मस्त वाटेल, माणसं जोडली जातील. माणसांना वेळच नाही हो आज, माणसांना वेळ नाही, वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो. वेळ कसा मिळेल? वेळ काढावा लागतो. तुम्ही वेळ काढलेली माणसे, बरोबर? कारण काय होतं आजकाल, चाहने वाले चंद मिलते हैं, बाकी सब दर्दमंद मिलते हैं, है ना? चाहने वाले चंद मिलते हैं, बाकी सब दर्दमंद मिलते हैं, और जरूरत पड़ने पर सब दरवाजे बंद मिलते हैं. अशा या सगळ्या वातावरणात आणि अशा या सगळ्या समाजामध्ये एवढा मित्रपरिवार, एवढा गोतावळा तयार करणे आणि तो ठेवणे, बरोबर? लग्नात पण आपण बघा, जेवण झाली का पाकिट दिलं का लगेच, परंतु आज या ठिकाणी काही कोणाला काही मिळणार नाही आणि तरी सुद्धा ही प्रेमापोटी आलेली माणसं आहेत सगळी. शेवटी जाता जाता फार भाषण करणार नाही, कारण काय होतं, एकच थीम त्यांनी सांगितली, माझा हा आला आगरी थीम आहे माझ्या अंकाची, बस. आम्हाला सगळं मिळाले ते आगरी भाषेतून मिळाले, नाही तर sanjeevan mhatre काय आहे, बरोबर? कारण काय आहे ना, दम आहे, बरोबर? म्हणजे दम आहे. माझं माझ्या कार्यक्रमाची व्हिडिओ शूटिंग करत होते लोक, मी माझ्या निवेदकांना सांगितलं, त्यांना सांगा व्हिडिओ शूटिंग करू नका. त्यांनी सांगितलं ध्वनिचित्रमुद्रण बंद करावं, ध्वनिचित्रमुद्रण बंद करावं, ध्वनी कोण नाही, सगळे करतायत आपले. मग एक जण म्हणला, अरे व्हिडिओ बंद करा, सगळे बंद. काय दम आहे, एका मिनिटात सगळे बंद. कारण काय, आगरी कोल्यांची बोली हाय बोलायला लई गोर, आगरी कोल्यांची बोली हाय बोलायला लई गोर, ये भाषण बोलव आम्हाला येतय लई जोर, ये भाषण बोलव आम्हाला येतय लई जोर. हे करत आलो, अजून करतोय. बारा वर्ष अकराशे कार्यक्रम झाले, लोक कंटाळले नाहीत. मी एक हजार कार्यक्रम केले, याच्यापेक्षा लोकांनी ते माझ्याकडून करून घेतले, खरं श्रेय त्यांनाच आहे. आणि माझी इच्छा आहे की वैभवने माझ्यापेक्षा डबल कार्यक्रम करावेत आणि नंतर त्यांच्या मागून आलेल्याने त्याच्यापेक्षा डबल कार्यक्रम करावेत. अशी आमची कलाकारांची एकमेकांना साथ असेल आणि आमच्या कलाकारांना पत्रकारांची साथ असेल, पत्रकारांना समाजकारण्यांची साथ असेल, समाजकारण्यांना राजकारण्यांचा आशीर्वाद असेल, तर मला वाटतं की समाज पुढे जाण्यावाचून कोणी रोखू शकणार नाही. आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र यायला पाहिजे. शेवटच्या चार ओळी बोलतो आणि थांबतो, कारण काय की करूनही जावे असेही काही दुनियेतून या जाताना. म्हणजे आता मी सुखाने मरायला तयार, कारण का एक हजार कार्यक्रम केले, बॅनर लागतील, बरोबर. शिवाय अजून एक आनंदाची बातमी सांगतो, पाटणेश्वराच्या मंदिरात आहे, त्याचा आशीर्वाद पण घेतो की माझा मुलगा रणजी स्पर्धेत सिलेक्ट झालेला आहे आणि तो पुण्यात खेळतोय. तोही आपल्या समाजातला I think Uran Panvel तालुक्यातला पहिला असेल. कारण ह्या परमेश्वराचा आशीर्वाद आहे. मगाशी संतोष म्हणाला की मी शिवभक्त आहे स्वतः, की इतक्या वर्षाचा जुनी परंपरा हे देवस्थान आहे आणि इथे ज्या वाईब्स आहेत, वाईब्स म्हणजे जे पॉझिटिव्हिटी आहे ती आपण सगळ्यांनी घ्यावी. हे वातावरण मिळणार नाही. थिएटरमध्ये कार्यक्रम आपण सगळेच करतो, परंतु हे वाईब्स घेऊन घरी जा, याच्याने आयुष्य वाढतं, वेळ वाया जाणार नाही तुमचा. सारखं उठायची घाई आपण करतो ना, ती ज्यांना घाई असते ना त्यांना लवकर बोलवतो देव, कारण त्यांना घाई आहे, बरोबर. त्याच्यामुळे कधीच घाई करायची नाही, मस्त बसायचं, मस्त आयुष्य एन्जॉय करायचं, कारण आयुष्य तेच आहे आणि हा पेच आहे. बोलू जरा कोणाशी तेही जुनेच आहे, आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे. हा पेच सोडवण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतो. आणि मी सांगतो की संतोषने फार संतोषच्या नावातच आनंद आहे, वैभवच्या नावातच वैभव आहे. अशी नावं पण बघा कशी आपल्या आईवडिलांनी ठेवलीत, किती छान छान नावं ठेवायची आपली परंपरा आहे. आणि हा आगरी कोळ्यांचा झेंडा साता समुद्र पार, आता म्हणजे दुबईत पाच कार्यक्रम आहे, ते सांगायलाही मला खूप आनंद वाटतोय की इतका इतका छान तुमचा आशीर्वाद आहे. मी कोणच मोठा नाही आहे, हा तुमचा आशीर्वाद आहे. आणि तुम्ही जेव्हा हे करता की करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, असे जगावे आव्हानाचे छाताडावर लावून अत्तर. त्यामुळे असं हे अत्तर लावून, हे कलेचं अत्तर, हे समाजसेवेचं अत्तर लावून आपण सगळेजण जगता जगाल अशी सगळ्यांना अपेक्षा करतो. या पाटणेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळू दे, जो जो वांछील ते ते लाहो, त्यामुळे सगळ्यांना सगळं काही मिळू दे अशा भावना व्यक्त करतो. आणि तुम्ही शेवटचं का होईना माझं छानपणे ऐकून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.